मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. कसे आहात? दिल्लीतल्या विषयावर चर्चा करणार आहे. दिल्लीमध्ये तर आनंदाचं वातावरण तसंही सध्या राजकीय दृष्ट्या सुरू आहेच, परंतु महाराष्ट्रासह देशभर गणपती उत्सवाचे दिवस, इतर आनंदाचे दिवस आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये चांगलं वाईट राजकारण सध्या महाराष्ट्रात घडताना दिसतंय. परंतु केजरीवालांच्या आयुष्यामध्ये मात्र संकट आणि इतर गोष्टी, केजरीवाल अर्थात दिल्लीचे सन्माननीय मुख्यमंत्री, आदमा आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा Arvind Kejriwal यांना त्यांच्यावर जो काही मद्य घोटाळा होता आणि ज्या पद्धतीनं ईडीनं आकसाने त्यांच्यावर कारवाई केली होती आणि या सगळ्या कारवाईच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं त्यांना आतमध्ये टाकण्यात आलं होतं, आतबाहेर त्यांचा तो प्रवास झाला लोकसभेच्या अगोदर आणि नंतर आता लोकसभेच्या नंतर, असं त्यांचं आतबाहेर असणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहितीच आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने आता त्यांना दोन अटी अत्यंत जहरी लावून त्यांना जामीन दिला. खरं तर व्यक्ती स्वातंत्र्याच्या किंवा स्वातंत्र्यामध्ये तुम्ही आम्ही जगतो तर त्या स्वातंत्र्याचा आधार देत प्रत्येकाला आयुष्य जगण्याचा आणि जे काही बाष्कळ आरोप असतात आणि सुडबुद्धीनं ज्या पद्धतीनं अटक केलेली असते त्या सगळ्यांवर ताशेरे ओढत माननीय सर्वोच्च न्यायालयाने केजरीवाल साहेबांना जामीन दिला. पण हा जामीन देत असताना किंवा केजरीवालांना ज्या दोन अटी घातल्या त्याच वेळेस मी अशाच माध्यमातून आपल्यासमोर लाईव्ह चर्चेला आलो होतो. माझी परत एकदा सगळ्यांना विनंती आहे की आपण जे युट्यूब चॅनल पाहताय त्याला सबस्क्राईब करा, फॉलो करा. फॉलो तर कराच, सबस्क्राईब कराच, पण ते जास्तीत जास्त शेअर करा. तशीच फेसबुकची सुद्धा परिस्थिती आहे. तुम्ही जर फेसबुकला असाल, फेसबुकला पाहत असाल तर हे पेज फॉलो करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. Arvind Kejriwal यांनी या देशामध्ये सत्ताधाऱ्यांना दाखवून दिलं आणि तो त्यांनी दोन राज्य ताब्यात घेतली, पण दिल्ली केजरीवालांनी ताब्यात घेतलेली असल्यामुळं सत्ताधारी अर्थात मोदी साहेबांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ते सहन होत नाही.
म्हणजे प्रधानमंत्र्यांना केजरीवालांचा दिल्लीत फोटो पाहूनच दिल्लीत प्रवेश करावा लागत असेल इतपत दिल्ली केजरीवालांच्या ताब्यात आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या सन्मान्य मग ते सरन्यायाधीश असतील किंवा ज्या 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 मान्य न्यायालयासमोर हा केजरीवालांचा जो काही लेखाजोखा सुरू होता तर तो सगळ्यांना तो माहीतच आहे. परंतु गणपतीच्या आरतीनं जो काही चमत्कार घडवला आणि ज्या दोन महत्वाच्या केजरीवालांना अटी लावल्या गेल्या, एक की अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री दिल्लीचे आहेत, त्या राज्याचे आहेत, पण त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयात जायचं नाही. म्हणजे मुख्यमंत्री असून सुद्धा मुख्यमंत्री असण्याचा कुठलाही उपयोग त्यांचा उरणार नाही. त्यावेळेस पण मी शंका उपस्थित केली. तुम्ही मागचा पूर्ण व्हिडिओ पाहिला तुमच्या लक्षात येईल. जर तुम्ही व्हिडिओ टाळला असेल तर मी काही संदर्भ सुद्धा दिलेत आणि काही प्रश्न पण विचारलेत, ते मात्र ह्या सत्ताधाऱ्यांना केंद्रातल्या झोमणारे आहेत. तर तो केजरीवालांना जो सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो अत्यंत अडचण संकट आणणारा आहे. म्हणजे ते कुटुंबासाठी फक्त कुटुंबासोबत आहेत, घराच्या बाहेर पडले समजा, अर्थात जेलच्या बाहेर पडले आणि घरी आले, पण ते मंत्रालयात जाऊ शकत नाहीत किंवा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा काहीच उपयोग नाही. मग काय घरातून राज्य चालवणार का? असं होत नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे तो सुद्धा अत्यंत म्हणजे आक्षेपार्ह आहे आणि अरविंद केजरीवालांना अडचणीत आणणारा आणि जिवारी लागणारा आहे. ते म्हणजे दुसरा मुद्दा की मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवालांनी कुठलाही निर्णय घ्यायचा नाही. मग सरकारी फाईलवर सही करायची नाही, कुठला जी आर काढायचा नाही, जी आर काढायचा नाही म्हणजे कुठलाही बजेट असेल किंवा कुठलाही आर्थिक व्यवहार साहजिक काही होणारच नाही. म्हणजे मुख्यमंत्री जेलच्या बाहेर सोडला पण तो काहीच कामाचा ठेवला नाही असा त्याचा अर्थ होतो. या सगळ्या ह्याच्यामध्ये झालं काय की ज्या भांडवलदारांनी दिल्ली सहित देश गिळून टाकला त्या सगळ्यांना हा मार्ग म्हणजे सोयीचा वाटला आणि मुख्यमंत्र्यांना अर्थात केजरीवालांना तो म्हणजे आता जो माणूस ऍक्शन मोडवरच आहे देशाच्या लोकशाहीसाठी, देशासाठी, देशहितासाठी, दिल्लीच्या नागरिकांसाठी, ते ज्या पद्धतीनं झटतायत तर त्यांना थांबवणं हे सत्ताधाऱ्यांचं केंद्रातल्या काम आहे. म्हणून बरोबर जामिनामध्ये ह्या दोन गोष्टी घडवून आणल्या का गणपती बाप्पांच्या आरतीमध्ये तो चमत्कार करून घेतला, हा संशोधनाचा विषय.
पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अरविंद केजरीवालांना ज्या काही अडचणी आल्या त्यावेळेस सुद्धा मी म्हटलंय, तुम्ही ते व्हिडिओ काढून पहा आणि मी जे बोलतो ते म्हणजे समर्पक असतं, असावंच असं काही नाहीये, तुम्हाला पटेलच असं पण काही नसतं. त्याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं, ह्या जर दोन गोष्टी त्या ठिकाणी केजरीवालांना करता येत नसतील तर केजरीवालांनी आता त्याला पर्याय काय? तर काल त्यांनी जो निर्णय जाहीर केला तेच होणार होतं. अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून कदाचित राहणार नाहीत, हे मी चार दिवसापूर्वी सांगितलं, ते आता सिद्ध झालं. म्हणजे मी म्हणलोय म्हणून नाही, कारण तिथं त्यांना दुसरा माणूस बसवण्याशिवाय पर्याय नाही. कारण अशी शंका आणि त्यांनी विनंती सुद्धा व्यक्त केली की दिल्लीमध्ये सुद्धा निवडणुका होणार आहेत आणि दिल्लीतल्या निवडणुका सुद्धा महाराष्ट्राच्या जशा नोव्हेंबर महिन्यात त्या ठिकाणी डिक्लेअर होतील असे आपल्या सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी आजच त्या ठिकाणी एका ठिकाणी स्टेटमेंट दिलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रासोबत दिल्लीची सुद्धा निवडणूक घेतली जावी असं केजरीवालांनी विनंती वजा मागणी केली. त्याचबरोबर ह्या जे काही दोन चार महिन्यासाठी, दोन महिने दीड महिना निवडणुका जोपर्यंत आयोग निवडणुकांच्या तारखा जाहीर करत नाही तोपर्यंत काहीच खरं नाही. म्हणून जे काही इथून पुढच्या काळाचे मुख्यमंत्री असतील, कदाचित उद्या नाही पण परवा का असेना केजरीवालांना राजीनामा द्यावा लागेल आणि दिल्ली सरकारला किंवा दिल्लीला नवीन मुख्यमंत्री त्या ठिकाणी मिळेल आणि आम आदमी पार्टीचा या देशातला तिसरा मुख्यमंत्री म्हणून त्यांची नोंद होईल. कारण ते जे सिसोदिया आहेत ते आणि केजरीवाल दोघांवर आरोप आहेत. कदाचित कदाचित ज्या अटी केजरीवालांना आहेत त्या सिसोदियांना नाहीत, आरोप दोघांवर सारखे आहेत. म्हणजे त्यांच्या लॉकरमध्ये सुद्धा लहान मुलांची खेळणी सापडली किंवा आहे, इथपर्यंत ते निष्कलंक आहेत असं त्यांनी स्वतः जाहीर केलं. म्हणजे हा जो घडलेला घटनाक्रम आहे तो तशाच पद्धतीचा आहे. म्हणजे आम आदमी पार्टीचे आतापर्यंत दोनच या देशात मुख्यमंत्री राज्यांमध्ये होऊन गेले, ते दिल्लीचेच केजरीवाल दोनदा, म्हणजे तीनदा म्हणलं तरी तुम्ही हरकत नाही, आणि दुसरा मुख्यमंत्री पंजाबचे. आता तिसरा मुख्यमंत्री दिल्लीचाच होणार तर ते केजरीवालांच्या जागेवर होणार. पण केजरीवालांनी मात्र एक भले स्वतः जरी मुख्यमंत्री पदावरून जात असले तरी केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांना आणि एकंदरीत देशातल्या सगळ्या लोकांना झटका देण्याचं मात्र, दणका देण्याचं मात्र किंवा अचंबित करून टाकण्याचं मात्र राजकारण त्यांनी केलं आणि कदाचित ते यशस्वी झाले अशी काही माझे राजकीय विश्लेषक मित्र आहेत जे नेहमी वेगळ्या वेगळ्या वाहिन्यांवर चर्चेला असतात. सहज चर्चा केली तर ते म्हणले, जरी सत्ताधारी केंद्रातले दिल्लीतल्या सरकारवर कितीही आकसाने, सुडाने आणि वाईट वागत असले, दिल्लीकर मात्र किंवा सामान्य जनता मात्र ही हे सगळं पाहते आणि कदाचित याचा केजरीवालांना झालेल्या त्रासाचा सूड दिल्लीतली जनता उगवल्याशिवाय राहणार नाही. मी त्याच्या पुढे जाऊन म्हटलं, दिल्लीकरांच्या जे मनात असेल तसंच ते संपूर्ण देशभरातल्या लोकांच्या सुद्धा मनात आहे. पण बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, पैशाचा पाऊस पडतो आणि मग होत्याचं नव्हतं होतं. लोकांना विकत घेतलं जातं किंवा लोकांना पैसे देऊन मतदान करून घेतलं जातं आणि पैसे असणारेच, पैशावालेच उमेदवार दिले जातात. म्हणजे हा सगळा किस्सा आणि हा सगळा प्रपंच उभ्या देशाला माहीत आहे. तर मी त्याला तेच म्हटलं की मग जर दिल्लीमध्ये केंद्र सरकारला सुद्धा झटका देण्याच्या तिथल्या लोकांनी जरी ठरवलं असलं तर ज्या ज्या राज्यामध्ये आता निवडणुका होणार आहेत तिथं सुद्धा भाजप शासित जिथं जिथं सरकार आहे तिथं ते राहतीलच, अजिबात सुतराम शक्यता सुद्धा वर्तवण्यात म्हणजे किंवा तशी शक्यता सुद्धा नाही असं म्हणायला हरकत नाही. कारण लोकांच्या मनात प्रचंड राग आहे, सरकार कशा पद्धतीनं वागतंय, किती सुडानं वागतंय, किती छळ केला जातोय आणि नेते किती सुडानं वागतात हे सांगायची गरज नाही. सत्तेच्या या सगळ्या सारीपाठामध्ये हे अशाच पद्धतीनं सुरू आहे. आता ते कुणामुळे, ह्यांनीच कशा पद्धतीने वागलेत हा संशोधनाचा विषय. पण ज्या पद्धतीचं भाजपच्या वतीनं राजकारण महाराष्ट्रात करण्यात आलं तसं केजरीवालांच्या बाबतीत घडलं नाही. म्हणजे केजरीवालांचे आमदार फोडले नाहीत किंवा सरकार पाडलेलं नाही, अजूनही त्यांचं सरकार आहे, मुख्यमंत्री सुद्धा केजरीवालच आहेत. पण मुख्यमंत्री केजरीवाल जरी तिकडे असले तरी ते उद्या राजीनामा देऊन ज्यावेळेस नेता म्हणून वागतील तरी सगळा कंट्रोल त्यांच्याच हातात असणारच आहे ना. पण त्यांना सत्तेतच राहू द्यायचं नाही हे जे काही केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांनी ठरवलं होतं आणि मग ते कुणाला कुणाच्या कशा पद्धतीनं हाताशी धरून काय काय निर्णय फिरवले गेले हे आता उभा देश जाणतोय आणि ते तुमच्या माझ्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहेच. मला फक्त याच गोष्टीची शंका आहे आणि आश्चर्य याच गोष्टीचं वाटतं बघा, या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे, या देशामध्ये कायद्याला सर्वोच्च प्राधान्य आहे, या देशाला संविधानानेच त्या ठिकाणी नीटनेटकं ठेवलेलं आहे आणि भविष्यात पण ठेवेल. परंतु कायद्याचे रक्षकच भक्षक होत असतील, कायदा करणारेच कायदा मोडण्याची भाषा करत असतील किंवा वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये किंवा देशभरांमध्ये किंवा सत्ताधाऱ्यांमधलेच लोकप्रतिनिधी जर जीवात छाटण्यापर्यंतच्या भाषा करत असतील तर फक्त कायदा सर्वसामान्य लोकांसाठी वेगळा आहे आणि पुढाऱ्यांसाठी, सत्ताधाऱ्यांसाठी खास करून वेगळा आहे का, हे आता निवडणुकांमध्ये जशा जशा जवळ येतील तसतसं वाटायला लागलं. अत्यंत टोकाचं, विदारक, सुडाचं, घाणेरडं बोलून तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याला विसरायला लावण्याचा हा सगळा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. मी दिल्लीतल्या राजकारणावर चर्चा करण्यासाठी आलो, पण मला ज्या मूलभूत दोन तीन गोष्टी बोलायच्या होत्या त्या सगळ्यात महत्वाच्या ह्या आहेत. दिल्ली असो किंवा उर्वरित भारत, आपल्या देशातली महागाई कमी झाली का हो? अजिबात नाही. आपल्या देशात बेरोजगारांची संख्या वाढत चालली आहे लाखोनी करोडोनी. बेरोजगारी मिटली का हो? तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होऊन सुद्धा बेरोजगारी मिटलेली नाही. मणिपूरसह संपूर्ण देशामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष पेरणारे आणि सत्ताधारी आमदारांकडूनच अत्यंत जहरी आणि विषारी वक्तव्य केले जातात आणि वाद लावले जातात, ते बंद झालेत का हो? अजिबात बंद झालेले नाही. चौथा महत्वाचा मुद्दा आहे, या देशात कायद्याचं राज्य आहे, परंतु कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे उडवले गेलेले आहेत, कायद्याचंच राज्य राहिलेलं नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. ही गोष्ट खरी आहे की नाही? हे चार प्रचंड महत्वाचे मुद्दे आहेत. आणि पाचवा, या देशात तुम्हाला आम्हाला जन्म देणारी स्त्री आहे आणि स्त्री या देशात सुरक्षित आहे की नाही? लहान मुली, मध्यमवर्गीय मुली, महिला किंवा कुठलीही स्त्री सक्षमपणे जगू शकते का, याचा प्रश्न जर विचारला तर या राज्यकर्त्यांकडे पाहावं लागतं, ते राहिलंय का? आणि सगळ्यात महत्वाचं, उद्योग व्यवसाय नाही, रोजगार नाही, विकासाच्या फक्त गप्पा हाणल्या जातात, गाजरं दाखवल्या जातात, आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, आरक्षण दिलं जात नाही, सोडवलं जात नाही किंवा आरक्षण मागून मिळत नाही. इतके सगळे विषय प्रलंबित असताना शिक्षण, आरोग्य, चांगले रस्ते, चांगल्या आरोग्य यंत्रणा, चांगल्या शाळा, शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत का नाही, येतील का, अशी जर म्हणजे प्रश्नार्थक विचारणा केली तर उत्तर जर नाही असेल तर मात्र दिल्लीत सुडाचं राजकारण होतंय असं जर कुणाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. फक्त दिल्लीतच होत नाही, यातून आपला देश वाचला पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी जनता जनार्दन ठरवेल कुणाला काय न्याय द्यायचा आणि कुणाला सत्तेवर बसवायचं. तुम्ही आम्ही मात्र समता, समानता आणि बंधुता जोडत जाऊ, माणसं जोडत जाऊ आणि महाराष्ट्राचं प्रबोधन करत राहू, देशभर विचार मांडत राहू, जगभर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, हे चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.